ॲस्ट्रोयोगी पहिला सल्ला घ्या विनामूल्य. आजच डाउनलोड करा.
मेष राशी ओव्हरव्ह्यू.
आज आपण आपल्या जीवनातील काही क्षेत्रांना घेऊन व्यथित राहाल. तुम्हाला जाणवेल की तुम्ही जे स्वतःसाठी लक्ष्य बनवले आहेत ते मिळवणे इतके सोपे नाही. आपल्या मित्रात सुद्धा तणाव असेल. तुमचा हसरा चेहरा सुद्धा जरा निराश राहील.
मेष राशी रोमांस.
जर आपण आई किंवा वडील असाल व एकटे असाल आणि आपल्या मुलांसाठी जोडीदार शोधत असाल तर त्यामध्ये यशस्वी व्हाल. आतापर्यंत जरी तुम्ही अयशस्वी झाला असाल तरी आज तुम्ही यामध्ये यशस्वी व्हाल.
मेष राशी करिअर.
विद्यार्थ्यांनी आपल्या कामाकडे लक्ष द्यावे. आज काहीशा तणावपूर्ण व अस्पष्ट विचारांमुळे त्रास होईल, पण अभ्यासावर लक्ष केंद्रित करा. अभ्यासावर लक्ष दिल्यास ध्येयप्राप्तीसाठी चांगले ठरेल.
मेष राशी फायनान्स.
संवाद आणि संपर्क साधताना सावधानता बाळगा. तुमच्या एखाद्या चुकीमुळे आर्थिक नुकसान होऊ शकते. नवीन उपकरण खरेदी करत असाल तर त्याच्या किमतींबाबत सावध राहा. जास्त पैसे खर्च होऊ शकतात. व्यवस्थित हिशोब ठेवा.
मेष राशी हेल्थ.
आज तुमची त्वचा उजळेल व त्याने तुम्हाला नवीन उत्साह आला असेल. जरी तुम्हाला बऱ्याच दिवसांपासून त्वचेचा विकार त्रास देत असेल तरीसुद्धा आज तुम्हाला त्यात बदल जाणवेल. त्याचा उपयोग करून घ्या. त्याने तुमच्या त्वचेत सकारात्मक बदल होतील. त्याने तुमच्या त्वचेत बदल होतील.
वृषभ राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला मदतीची गरज पडल्यास तुमचे मित्र व नातेवाईक मागे हटणार नाहीत. आज आपल्या लोकांच्या सहकार्याने समस्या आरामात सुटतील. ही वेळ त्यांना हे सुद्धा सांगण्याची आहे की त्यांचे सहकार्य तुमच्यासाठी किती महत्त्वाचे आहे. आपले स्नेह व्यक्त करण्यास अजिबात संकोच करू नका.
वृषभ राशी रोमांस.
तुम्ही लग्न करू इच्छित असलेल्या व्यक्तींकडून तुम्हाला सकारात्मक संदेश मिळतील. लग्नाची मागणी करण्यास हरकत नाही, कारण होकारार्थी उत्तर येण्याची शक्यता अधिक आहे. लगेचच यश मिळाले नाही तरी नाराज होऊ नका. शांतपणे आणि सातत्याने सकारात्मक फळ मिळण्यासाठी प्रयत्न करा.
वृषभ राशी करिअर.
आज आपला दिवस आहे. आपण जे काम करत आहात त्यात यश मिळत आहे. मात्र हे फक्त वैयक्तिक यश नसून तुमच्या समूहाचे यश आहे. आपल्या प्रेरणामय योजनेमुळे सहकाऱ्यांच्या मनोबलात वाढ होईल व आपण ध्येयाकडे वाटचाल कराल.
वृषभ राशी फायनान्स.
आजच्या चक्राकार आर्थिक प्रतिस्पर्धेत तुम्हाला सल्लागारापासूनही सावध राहावे लागेल. जर तुम्ही कोणाकडून सल्ला घेतला तर तुम्हाला ह्याची जाणीव होईल की त्याने तुमची दिशाभूल आहे. त्याच्यापासून सावध राहा.
वृषभ राशी हेल्थ.
आज जरी तुम्ही कामात असलात तरीही तुमची तब्येत उत्तम राहील, पण त्याची हमी नाही. स्नायूंना जरा चोळून आराम द्या. मेंदूला जरा आराम देण्यासाठी व्यायाम जसे वाचन, कोडे सोडवणे किंवा समस्या सोडवा. त्याने तुम्हाला जरा आराम मिळून तुमची तब्येत उत्तम राहील.
मिथुन राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्ही असे काही कराल की ज्याने आसपासच्या लोकांना प्रभावित कराल. आज तुमच्यातील योग्यता सर्वोच्च शिखरावर आहे व प्रत्येक क्षेत्रात तुमचे यश प्रशंसनीय आहे. पण त्याचा जास्त अभिमान बाळगू नका, कारण त्याने तुमचे मित्र तुमच्या विरोधात जातील.
मिथुन राशी रोमांस.
जोडप्याला एकमेकांकडून स्थिरता व समाधान मिळेल. या वेळेचा आनंद घ्या. संध्याकाळी जोडीदाराबरोबर बाहेर अवश्य जा.
मिथुन राशी करिअर.
तुम्ही अंकाशी संबंधित व्यवसायात असाल तर आजचा दिवस तुमच्यासाठी सुवर्णसंधीचा आहे. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला लवकरच मिळेल.
मिथुन राशी फायनान्स.
अतिरिक्त जबाबदारी घेऊन तुम्ही तुमची आर्थिक स्थिती मजबूत करू शकाल. दीर्घकालीन फायद्याचा विचार करा. नवीन व्यवसाय सुरू करण्याअगोदर योग्य नियोजन करा. हातची संधी सोडू नका. निर्णय क्षमता वाढवा.
मिथुन राशी हेल्थ.
पचनसंस्था योग्य नसल्याने तुम्ही आरोग्याची काळजी घ्या. शुद्ध पाणी प्या. इतर पदार्थ खाणे टाळा. व्यायाम, चालणे चालू ठेवा. योगा करण्याने पचनक्रिया सुधारेल.
कर्क राशी ओव्हरव्ह्यू.
परिवाराबरोबर बाहेर जाण्याने तुमचे नातेसंबंध मजबूत होतील. थोडेसे नवचैतन्य निर्माण करण्यासाठी परिवाराबरोबर बाहेर जाणे चांगले आहे. हा एक उत्तम विकल्प असू शकतो. या क्षणामध्ये जीवन जगा व आनंद लुटा. तुम्ही परिवाराबरोबर वेळ घालवण्यासाठी त्यांच्याशी छोटीशी यात्रा करणे सुद्धा उत्तम आहे.
कर्क राशी रोमांस.
धकाधकीच्या जीवनातून जोडीदाराच्या मनोरंजनासाठी वेळ काढा. शारीरिक संबंध मजबूत नसले तरी ते सहवासात मिळेल.
कर्क राशी करिअर.
विपणन क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्यांसाठी आजचा दिवस चांगला जाईल. आव्हाने स्वीकारल्याचे फळ तुम्हाला मिळेल. या आशाबरोबरच धन, प्रसिद्धी आणि मानसिक आधारही मिळेल.
कर्क राशी फायनान्स.
रोख पैशांचा हिशोब ठेवण्यात तुम्ही कमजोर आहात, त्यामुळे आज जरा काळजीपूर्वक हिशोब ठेवा. असेही होऊ शकेल की तुम्ही बँकेतून पैसे काढले आणि ते इतर किरकोळ गोष्टींवर खर्च झाले. त्यांचा हिशोबही ठेवणार नाही. त्यामुळे असे सर्व छोट्या छोट्या गोष्टींचा तुम्ही हिशोब ठेवा.
कर्क राशी हेल्थ.
आज आरोग्याची काळजी घ्या. आज तुमचे पोट थोडेसे बिघडेल. बाहेरचे खाणे सोडा, खाणेपिणे टाळा, त्याने समस्या अजून वाढतील. हलके पदार्थ व स्वच्छ भरपूर पाणी प्या. लवकरच तुम्हाला बरे वाटेल.
सिंह राशी ओव्हरव्ह्यू.
आज संपूर्ण दिवस तुम्हाला मानसिक शांती मिळेल. आज काहीही करून तुम्ही तुमची मानसिक शांती भंग होऊ देऊ नका. आज काही रोग तुम्हाला राग आणू शकतात किंवा तुम्हाला मार्गातून भटकावू शकतात. तुमच्याशी एखादी गोष्ट संदर्भात नसेल तर तुम्ही त्यात पडू नका.
सिंह राशी रोमांस.
आज तुम्ही एखाद्या सामाजिक किंवा कौटुंबिक समारंभात जाल आणि तिथे एखादी आकर्षक व्यक्ती उपस्थित असेल. तुमच्या कुटुंबातील एखादा सदस्य त्या विशेष पाहुण्याशी तुमची ओळख करून देऊ शकतो. अशा नवीन व्यक्तींना भेटायला ही जागा उत्तम आहे.
कारण यावेळी तुमचे कुटुंबीय तिथे असतील आणि तुम्हीही आज सुंदर दिसत असाल.
सिंह राशी करिअर.
आज तुमचे तुमच्या कामामध्ये मन लागणार नाही. तुमच्या कामात अनेक अडथळे असल्याची तुम्हाला जाणीव होईल. तेव्हा अधिकाऱ्यांशी चर्चा करा, त्याचे चांगले फायदे होतील.
सिंह राशी फायनान्स.
आज स्वतःवर किंवा तुमच्या आवडत्या व्यक्तीवर खर्च करायला हरकत नाही. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारली असल्याने तुम्ही तुमच्या आवडत्या जोडीदाराला एखादी मस्त भेटवस्तू देऊ शकता. स्वतःसाठीही एखादी वस्तू घेण्यास काही हरकत नाही.
सिंह राशी हेल्थ.
ज्यांना अतिउच्च रक्तदाबाचा त्रास आहे त्यांनी आज काळजी घेणे आवश्यक आहे. जर तुम्ही वजनवाढीच्या तक्रारीपासून सतावले असाल तर त्यावर लगेच उपाय योजून ते कमी केल्याने आरोग्य चांगले राहील. शाकाहार व व्यायाम केल्याने तुम्ही फिट राहाल. जर तुम्ही ध्यान तुमच्या रोजच्या वेळापत्रकात समाविष्ट केले तर त्याचा तुम्हाला फायदा होईल.
कन्या राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला जाणवेल की परदेशातील लोकांशी तुमचे संबंध दृढ होतील. आपले विदेशी मित्र तुम्हाला येथे येण्याचे आमंत्रण देऊ शकतील किंवा कामाच्या बाबतीत तुम्हाला तेथे बोलावण्याची शक्यता आहे. या गोष्टीचा फायदा तुमचे संबंध मजबूत करण्यासाठी आणि आपला दृष्टिकोन वाढवण्यासाठी करा.
कन्या राशी रोमांस.
आपल्या मनात असलेले गैरसमज सतत वर येत असल्याने तुम्ही विचार कराल की मी खुश आहे का, कारण तुम्ही वैवाहिक जीवनात खुश असणे महत्त्वाचे आहे.
कन्या राशी करिअर.
बँक क्षेत्रातील लोकांना आज दीर्घकाळानंतर प्रगतीची संधी आहे. सर्वांशी संबंध चांगले ठेवा, हे फायद्याचे आहे. कार्यालयात चांगला व्यवहार ठेवा.
कन्या राशी फायनान्स.
जमिनीत केलेली गुंतवणूक असेल तर त्या जमिनी आज विकण्याचा उत्तम दिवस आहे. योग्य खरेदीदाराची निवड केल्यास आपल्याला भरपूर फायदा होईल. जर आपली कोणत्या जमिनीवर नजर असेल तर त्या जमिनीच्या मालकाला फोन करा. आपण ती जमीन त्या मालकास विकण्यास तयार करू शकता. यात आपल्याला यश येईल.
कन्या राशी हेल्थ.
आज आपल्या पाठीला दुखणे खोपण्याचा त्रास होईल, त्यामुळे योगासारखे व्यायाम करा. चांगली जीवनपद्धती चालू ठेवा.
तूळ राशी हेल्थ.
आज तुम्हाला तुमच्या जवळच्या मित्रांकडून भेट मिळू शकते. ही अशी वस्तू असेल की ज्यास तुम्ही बऱ्याच दिवसांपासून विकत घेण्याची इच्छा करत होतात. ह्यासाठी तुम्ही मित्रांचे आभार व्यक्त करा व तुम्हीही त्यांना अशीच भेटवस्तू देण्याबाबत विचार करू शकता. त्याने तुमची मैत्री आणखी मजबूत होईल. आज आपण आपल्या मित्रांबरोबर खूप मजा लुटाल. आजचा दिवस खूप मौजमस्ती करण्याचा आहे.
तूळ राशी रोमांस.
आता तरी काही त्रासापासून मुक्ती मिळेल आणि जीवनात पुन्हा रोमांस सुरू होईल. आपल्या इच्छाबद्दल आपल्या जोडीदाराशी बोला. सगळे गैरसमज आज दूर करणे हेच आपल्या संबंधासाठी चांगले आहे.
तूळ राशी करिअर.
तुमचे संभाषण, व्यक्तिमत्व व सकारात्मक दृष्टिकोन आज तुम्हाला विजयी करतील, पण लक्ष्यप्राप्तीसाठी संघर्ष व मेहनत करावी लागेल. नवीन परिस्थितीतही तुम्ही योग्य मार्ग शोधाल. अधिकारी खुश होतील.
तूळ राशी फायनान्स.
व्यवहारात चोखपणा ठेवा. विशेष करून पूर्वी ज्यांच्यापासून कर्ज घेतले आहे त्यांच्याबरोबर चोख राहा. कर्ज वेळेत फेडा. एकदा कर्ज फेडल्यानंतर तुमच्या उत्पन्नात वाढ होईल.
तूळ राशी हेल्थ.
अहमपणा व अति अभिमान याने तुमच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे स्वतःला जरा प्रोत्साहन देत दुसऱ्याबरोबर तुम्ही आपला सुखदुःख वाटल्यास तुम्हाला त्याचा फायदा होईल.
वृश्चिक राशी ओव्हरव्ह्यू.
तुमच्यातील संभाषण कला व दृढनिश्चय आज आपणास काही समस्या समाप्त करण्यास तुमची मदत करतील. जेव्हा तुम्हाला यश मिळेल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की या तत्वांमुळे जीवनात किती महत्त्व प्राप्त होते. शेवटी तुम्हाला जे हवे होते ते तुम्हाला प्राप्त होईल.
वृश्चिक राशी रोमांस.
आज तुम्हा प्रेमी युगलांसाठी चांगला दिवस आहे. तुमचा जोडीदार तुम्हाला आज एक भेटवस्तू देईल. तुम्हाला तो खूप आवडेल. तुमचे प्रेम आज एका अनोख्या उंचीवर असेल.
वृश्चिक राशी करिअर.
सरकारी कर्मचाऱ्यांना कामानिमित्त परदेश गमन करण्याची संधी मिळू शकते. हे काम आपल्याला एका चमत्कारासारखे असेल. त्यामुळे आपले भविष्य बदलून जाईल. धनलाभ होईल. या काळात आपल्याकडे असा प्रस्ताव येईल की तो तुम्ही नाकारू शकणार नाही.
वृश्चिक राशी फायनान्स.
आज तुमच्या डोक्यातील आर्थिक समस्यांचे निराकरण होईल. झालेले तोटे भरून निघतील किंवा काही भरायला वेळ लागेल. सकारात्मक आर्थिक बदल होतील, त्यांचा फायदा घ्या.
वृश्चिक राशी हेल्थ.
गाडी चालवताना विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. आज लहान अपघात होण्याची चिन्हे आहेत. गाडी सावकाश चालवा. गाडीचा वेग नियंत्रणाखाली ठेवत योग्य ती प्रतिबंधात्मक साधने वापरा. लहान लहान अपघात टाळण्याच्या दृष्टिकोनातून गाडीचा सीटबेल्ट लावणे जरुरी आहे.
धनुराशी ओव्हरव्ह्यू.
आपल्या जीवनासाठी तुम्ही जर रीतिबद्ध होता. जेव्हा तुम्ही विचार करता की तुम्हाला जीवनातून काय हवे आहे तेव्हा तुम्ही कधीकधी स्वतःला गुंतलेले समजता. पण आज तुम्ही तुमच्या लक्ष्यावर ध्यान केंद्रित करा. तुम्ही तुमच्या जीवनातील पैलूंवर ध्यान ठेवा व कोणत्याही संधीचा फायदा घेण्यास चुकू नका.
धनुराशी रोमांस.
आज तुम्हाला प्रणय जोडीदार मिळण्याची शक्यता आहे. मागच्या काही दिवसात प्रेमाच्या शोधात निराशा हाती आली, परंतु आता अशी आशा आहे ही संधी दवडू नका. या दरम्यान नाते बनवण्यापेक्षा संबंध पुढे नेण्याचा प्रयत्न करा.
धनुराशी करिअर.
निरोगी व मनस्वास्थ्यामुळे काम चांगले होईल. आज कामात किंवा अभ्यासात अधिक मेहनत घ्याल. प्रगतीच्या वाटेत काही अडथळे येतील, पण क्षमतेच्या जोरावर तुम्ही पुढे जाल.
धनुराशी फायनान्स.
ह्या दिवसामध्ये कामासंदर्भात तुम्हाला जास्तीचा प्रवास करायला लागत आहे.
पण आज वाटेल की हा प्रवास गरजेचा आहे किंवा नाही. आपल्याला वाटेल की विश्वास ठेवल्याप्रमाणे फायदा होत नाही. असे वाटेल की हा प्रवास केला नसता तर अजून फायदा झाला असता. त्यामुळे चांगलं होईल की कामाची जागा आपल्या घराजवळ असेल.
धनुराशी हेल्थ.
आज जर तुम्ही पहिल्यांदा किंवा बऱ्याच वेळा योगा करत असाल, तुम्ही उत्सुक असाल. योगा शरीर व मनासाठी उत्तम आहे व तुम्हाला त्याचा बराच फायदा होईल. एकाकी शांतता आज तुम्हाला अनुभवण्यास मिळेल.
मकर राशी ओव्हरव्ह्यू.
आजचा दिवस अद्भुत अनुभव व उत्साह याने भरलेला आहे. आज रोजच्या दिनचर्येतून वेळ काढून तुम्ही जरा ताजेपणा अनुभवाल. तर मागे वेळ वाया न घालवता तुम्ही आपल्या प्रियजनांबरोबर बाहेर जा व प्रकृतीच्या सुंदरतेचा आनंद उपभोगा व खूप मस्ती करा.
मकर राशी रोमांस.
वैवाहिक जीवनात स्थिरता येईल. एकमेकांना उपहार दिल्यास नाते मजबूत होऊन स्थिरता मिळेल.
मकर राशी करिअर.
तुमचा स्वतःचा व्यवसाय असल्यास कर्मचाऱ्यांवरून काही समस्या येतील. कर्मचारी कपातीचा निर्णय घेताना कडक धोरण घ्या. आजच्या समस्या आजच सुटतील.
मकर राशी फायनान्स.
एखादी जवळची व्यक्ती किंवा मित्र आपल्याकडे कर्ज मागायला येऊ शकेल, पण आपण यावेळी काहीही देण्याच्या स्थितीत नसाल. ज्यावेळी आपण त्यांना कर्ज देण्यास नकार द्याल त्यावेळी वाईट वाटू शकता, परंतु त्या व्यक्तीस आपण स्पष्ट कल्पना द्या, त्यामुळे तुमच्या दोघांमध्ये गैरसमज निर्माण होणार नाहीत. आपण अशा प्रकारच्या कर्जांपासून दूर राहिलेलेच बरे.
मकर राशी हेल्थ.
जास्त वेळ जर संगणकावर काम करणार असाल तर अधूनमधून डोळ्यांना विश्रांती द्या. डोळ्यांवर आज जास्त ताण येण्याची शक्यता आहे, त्यामुळे हा ताण कमी करण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करा. यासाठी थोड्या थोड्या वेळाने डोळे मिटा, इकडे तिकडे पहा. डोळ्यांची काही समस्या जाणवल्यास लगेच डॉक्टरांना भेटा.
कुंभ राशी ओव्हरव्ह्यू.
आपल्या ओळखीच्या व्यक्तीबद्दल संबंधित शुभ समाचार येऊ शकतो. आज तुम्हाला शुभ समाचार मिळण्याचा संकेत आहे. आज तुमच्या आसपासचे वातावरण चांगले राहील. आज जे लोक सदैव तुमच्या आनंदात सामील होतात त्या लोकांबरोबर वेळ घालवण्याची ही वेळ आहे. त्यांच्यावर स्नेहाचा वर्षाव करून आपले प्रेम त्यांना जरूर दाखवा.
कुंभ राशी रोमांस.
आज तुम्ही परस्पर विरोधी लोकांना आकर्षित कराल. शिवाय तुम्ही सुद्धा एखाद्या व्यक्तीकडे आकर्षित व्हाल. आज तुम्हाला निवांत राहायला आवडेल. आज तुम्ही मित्रांबरोबर फिरायला जाल व सामाजिक कार्यामध्ये भाग घ्याल. आपल्या प्रेमळ स्वभाव.
कुंभ राशी करिअर.
आज तुम्ही काम बदलण्याचा विचार करू शकता. जर तुम्ही आज नोकरी सोडली तर संबंधात काहीसा तणाव येईल, पण तुम्ही संबंध चांगले ठेवल्यास पुढेही तुम्हाला त्याचा फायदा होईल.
कुंभ राशी फायनान्स.
जमिनीच्या व्यवहारातील कागदांचा व्यवस्थित अभ्यास करा, कारण क्षुल्लक गोष्टीही नंतर त्रासदायक ठरू शकतात. आपण जोखमीच्या जमीन व्यवहारात पाऊल टाकत आहात, ती कागदपत्रे वाचण्यात आपली चूक होऊ शकते.
शेवटी सर्व कागदपत्रे नीट अभ्यासा. लहान चूकही मोठे नुकसान करू शकते.
कुंभ राशी हेल्थ.
आज आपण घरातून बाहेर जाणाऱ्या दूरच्या रस्त्याने बाहेर जा, कारण रोडचे बांधकाम, पाऊस किंवा अन्य नैसर्गिक कारणामुळे रस्त्याची अवस्था खराब झालेली असेल. त्यामुळे तुम्ही ट्रॅफिकमध्ये अडकण्याचा संभव आहे.
मीन राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्ही मानसिक रूपाने मजबूत राहाल. तुमच्या योग्यता व ज्ञानात वृद्धी होण्याने तुमचा आत्मविश्वास वाढेल व त्यामुळे आपणाला लाभ होईल. जर आपण विद्यार्थी असो किंवा नोकरदार असाल तर तुम्हाला विचाराची सीमा वाढवल्या जातील व येणाऱ्या काळात तुम्हाला त्याचा लाभ होईल.
मीन राशी रोमांस.
बऱ्याच दिवसात चाललेली प्रेमप्रकरणातील मंदी सकारात्मक राहिल्यास दूर होईल. संयम राखा.
मीन राशी करिअर.
आज तुमची प्रतिभा योग्य पातळीवर काम करत असल्याचे तुम्हाला जाणवेल. तुम्ही संस्थात्मक पातळीवर काम कराल. काही विचार मित्रांसमोर मांडताना अनेक वेळा विचार करा.
मीन राशी फायनान्स.
विदेशामधून फायदेशीर बातम्या मिळतील. जर आपल्या परदेशी ग्राहकांशी देवाणघेवाण असेल तर आजचा दिवस फायदेशीर आहे. आपले उत्पादन वाढवा की ज्यामुळे ग्राहकांची मागणी पूर्ण होऊ शकेल. या गुणवत्तामध्ये कोणतीही कसर ठेवू नका, नाहीतर नुकसान होईल.
मीन राशी हेल्थ.
आज तुमच्या लक्षात येईल की तुम्ही जे खाता त्याचा तुमच्या त्वचेवर फरक पडतो. जर तुम्हाला वाटले की तुमची त्वचा जर तेलकट असेल तर लगेच तेलकट पदार्थ व असकस आहार टाळा. भरपूर पाणी व ताजी फळे खा. त्याने तुमचे आरोग्य चांगले राहील व गरज पडल्यास वैद्याचा सल्ला घ्या.